वाल्मिक कराड अजित पवारांच्या ताफ्यातील गाडीत होता, मंत्रिमंडळाच्या शपथविधीला हजेरी, बजरंग सोनवणेंचा सनसनाटी आरोप. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वेगवेगळ्या नेत्यांकडून दररोज नवनवे गौप्यस्फोट होताना दिसत आहेत. अशातच आता बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी एक अत्यंत सनसनाटी दावा केला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील एक आरोपी हा राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे मस्साजोग गावात आले होते तेव्हा त्यांच्या गाड्यांच्या ताफ्यातील एका गाडीत होता. बजरंग सोनवणे यांच्या या वक्तव्याचा रोख वाल्मिक कराड यांच्या दिशेने असल्याची चर्चा होते आहे. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्या प्रकरणातील धागेदोरे धनंजय मुंडे यांच्या पाठोपाठ ajitpawar यांच्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बजरंग सोनवणे यांनी गुरुवारी प्रसार माध्यमांशी बोलताना या संदर्भात भाष्य केलंय आणि यापूर्वी अठ्ठावीस मे रोजी जो गुन्हा दाखल करण्यात आला तेव्हा जर कारवाई झाली असती तर हे सगळं घडलंच नसतं. पोलिसांनी वेळीच गुन्हा दाखल केला असता तर हे झालं नसतं. आमच्या खंडणी गोळा करण्याच्या कामात जर अडथळा निर्माण केला तर काय होतं हे दाखवण्यासाठी संतोष देशमुख यांना अशा पद्धतीनं मारण्यात आलेलं आहे. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी आरोपी हा परळीत होता. हत्या झाल्यानंतर आरोपी आणि पोलिसांची भेट झाली. त्यानंतर आरोपी एका नेत्याच्या फार्म हाऊसवर भेटला. त्यानंतर संबंधित आरोप महायुती सरकारच्या नागपूरमधील मंत्रिमंडळ विस्तार सोहळ्याला हजर होता, तेव्हाच त्याला अटक का करण्यात आली नाही असा सवाल बजरंग सोनवणे यांनी केला आहे.
कारण शरण येणार आहे आणि स्वतःहून हजर होणार आहे. ठीक आहे, मान्य. शरण होऊन शरण होणार. मी जर आज मी आता दिल्लीत आहे, मी जर आता इथं डिक्लेअर केलं की मी आता पोलिसांच्या ताब्यात जाणार आहे, तर मी इथं माझ्याजवळ पाचशे माणसं जमले कसे, शंभर माणसं जमले कसे? म्हणजे याचा अर्थ या शंभर माणसांना सुद्धा माहीत होतं की ते कुठं आहे आणि कुठं फिरतोय. मग तो बावीस दिवस का हजर झाला नाही? हे संशयाचा मार्ग याच्यातून निघाला पाहिजे. याच्यात आम्हाला संशय येतो की हा आरोपी कुणाकुणाच्या संपर्कात होता, हे पण पोलीस यंत्रणेने काढलं पाहिजे. एवढंच नाही तर आमच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी सोळा तारीख होती बहुतेक, सोळा तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय. याचा अर्थ काय? त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय. आणि त्या ज्या गाडीच्या मालक, आता गाडी कुणाच्या नावावर रिसर्च केलं नाही मी, पण ती ज्या गाडीत जो मालक जी गाडी वापरतोय त्यालाच तुमच्या मीडियाने विचारलं, ही गाडी ह्या गाडीत आला का? ते म्हणलं नाही आला. अरे ही गाडी तुझीच आहे, तोच तिथं होता, तो सुद्धा तिथं होता, मग याला सुद्धा सह आरोपी करणार का? जर जर कुणी यांनी जर पळवा पळवीला मागे केला असेल तर ही गाडी तिथं होती, या आरोपीला ह्याला सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. आज माझ्या केज तालुक्यातले बरेच लोक यांच्या संपर्कात असणारे सुद्धा फरार आहेत, मग यांना आणखी आरोपी का केलं नाही? मग ह्या आरोपींनी एवढ्या दिवस एवढं फिरत राहून, एवढं चक्र, एवढं कोण कोण याच्या संबंधित होतं, कोण कोण याच्या ताब्यात होतं, कुणा कुणाच्या संपर्कात होता हे आणखी कळालं नाही. आणि मला एक म्हणायचं की एवढ्या दिवस मग पोलिसांचं किती कर्तव्य दक्ष, आमच्या मुंबई पोलिसांचा, महाराष्ट्र पोलिसांचा माझ्या लहानपणापासून मला अभिमान वाटतोय. एवढे चांगले पोलीस असताना यांच्यावर कोण दबाव टाकतंय की पोलिसांना ही का आरोपी पकडता आला नाही? एवढंच नाही, सी I डीकडे तपास दिला, सी I डीची यंत्रणा सगळी त्याच्यामध्येच आहे. मग सी I डीचे ज्या
Bureau report, S B N Marathi.